मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून गावोगाव एकच चर्चा सुरू आहे. आपली लाडकी बहीण योजना बंद होणार म्हणे, ई के वाय सी नाही केली तर पैसे थांबतील म्हणे. काहींच्या चेहऱ्यावर काळजी, काहींच्या डोळ्यात प्रश्न आणि काही तर बँकेच्या बाहेर तासनतास रांगेत उभे आहेत. पण खरी गोष्ट काय आहे? ई के वाय सी म्हणजे नेमकं काय आणि ही योजना खरंच बंद होणार आहे का? चला तर मग आज आपण सगळं समजून घेऊ, अगदी हळूहळू, आपल्याच भाषेत. महाराष्ट्रातल्या लाखो बहिणींचं आयुष्य बदलून टाकणारं एक स्वप्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचं नाव जरी गोड असलं ना, तरी त्यामागचं कारण फार खोल आहे. घरातली आई, बहीण, सून हिच्यावर सगळं ओझं असतं. स्वयंपाक, मुलांची काळजी, घर खर्च, सगळं काही तीच सांभाळते. आणि म्हणूनच सरकारनं ठरवलं, या सगळ्या लाडक्या बहिणींना दर महिना पंधराशे रुपयांचा सन्मान निधी द्यायचा. अगं, ही रक्कम मोठी नाही, पण तिचा अर्थ मोठा आहे. कारण हा पैसा दया म्हणून नाही, तर सन्मान म्हणून दिला जातोय त्या लाडक्या बहिणींसाठी, ज्यांनी आयुष्यभर घर, संसार, लेकरं सांभाळलीत. आणि म्हणूनच ही योजना सुरू झाल्यावर अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पण बघा ना, आपला देश आहे ना, इथं काहीही चांगलं सुरू झालं की लगेच विरोध सुरू होतो. कोणी म्हणतं ही योजना निवडणुकीसाठी केली आहे, कोणी म्हणतं ही योजना बंद होणार आहे, तर कोणी म्हणतं ई के वाय सी केली नाही तर लाभ थांबवणार. अरे बापरे, अशा अफवा पसरवणारे काही लोक बहिणींच्या मनात भीती निर्माण करतायत. पण मुख्यमंत्री स्वतः म्हणालेत, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक गेम चेंजर योजना आहे. आता हाच विश्वास आपल्याला ठेवायचा आहे, कारण विरोधक बोलतील, राजकारण करतील, पण आपण विश्वास ठेवायचा आहे आपल्या योजनेवर, आपल्या सरकारवर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वतःच्या मेहनतीवर. आता या ई के वाय सीचं नाव ऐकून सगळ्यांच्या डोक्याला ताप आलाय. अगं, ई के वाय सी म्हणजे काय व? ते मोबाईलवर होतं का, की बँकेत जावं लागतं? चला, अगदी साधं सांगतो. ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer. म्हणजे सरकारला खात्री करून घ्यायची की लाभ घेणारी व्यक्ती खरी आहे का आणि तिचं बँक खातं योग्य आहे का. यामुळे दोन गोष्टी घडतात. पहिली म्हणजे पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होतात आणि दुसरी म्हणजे फसवणूक थांबते. अनेकदा कोणी दुसरं नाव वापरून पैसे घेत होतं, आता ई के वाय सीमुळे ते शक्यच नाही. म्हणजे बघा ना, ही पद्धत आपल्यासाठीच सुरक्षित आहे. पारदर्शकता येते, सगळं नीट रेकॉर्डवर होतं. पण हो, हे खरं आहे, काही तांत्रिक अडचणी येत आहेत, पण त्या कायमच्या नाहीत. आता खरी अडचण कुठं आली आहे माहिती आहे? पती हयात नाहीत अशा विधवा महिलांना किंवा वडील नसलेल्या अविवाहित बहिणींना ई के वाय सी करताना पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाका असं सांगितलं जातं. आता बघा ना, अशा वेळी त्या काय करणार? हा मोठा प्रश्न आहे.
बरं, काही ठिकाणी सर्व्हर डाऊन, ओ टी पी येत नाही, नेटवर्क जातंय. मग त्या बिचाऱ्या बहिणी दिवसभर बँकेत बसलेल्या दिसतात. पण सरकारनं सांगितलंय, चिंता करू नका, वेबसाईट सुधारत आहोत आणि दोन महिन्यांचा कालावधी दिलाय. म्हणजे नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी करता येणार आहे. आता सरकार नक्कीच त्या विधवा आणि अविवाहित महिलांसाठी पर्याय देणार आहे. थोडा वेळ द्या बहिणींनो. ही योजना आपली आहे, सरकारही आपलंच आहे. आणि आता तर सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होऊ लागलाय. अनेक लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळालेत आणि ज्या अपात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणीही पूर्ण झाली आहे. जर तुमची ई के वाय सी झालेली असेल तर दिवाळीच्या आत जून, जुलै, ऑगस्टचे साडेचार हजार रुपये देखील खात्यात येऊ शकतात. म्हणजे या दिवाळीत सरकारकडून खरंच लाडक्या बहिणींसाठी सोन्याचा किरण आहे. थोडं संयम ठेवा, थोडं विश्वास ठेवा, तुमचा हक्काचा पैसा तुमच्यापर्यंत पोहोचणारच. आपल्या शेजारच्या तुळजापुरात एक सुलोचनाताई राहतात. विधवा आहेत, दोन लेकरं. पण ई के वाय सी करताना त्यांना पतीचं आधार कार्ड मागितलं गेलं. ती बिचारी तीन दिवस बँकेभोवती फिरली. शेवटी तालुक्यातल्या महिला व बालकल्याण ऑफ कार्यालयात गेली आणि तिथं अधिकाऱ्यांनी तिला सांगितलं, ताई, दोन दिवसात वेबसाईटवर ऑप्शन येईल. आणि बघा, दोन दिवसांनी तिची के वाय सी झाली. ती म्हणाली, अरे देवा, माझ्या लेकरांसाठी हा पैसा माझं जगणं मांडून बदलून टाकतोय. अशीच प्रत्येक लाडकी बहीण उभी आहे आपल्या हक्कासाठी. मित्रांनो, या सगळ्या गोंधळाच्या काळात एकच गोष्ट लक्षात ठेवा. लाडकी बहीण योजना ही बंद होण्यासाठी नाही, तर लाखो महिलांचं आयुष्य उजळण्यासाठी आहे. कोणाच्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचा लाडका भाऊ सरकारमध्ये आहे आणि तो तुमच्या पाठीशी ठाम उभा आहे. ई के वाय सी ही अडथळा नाही, ती तुमच्या हक्काची खात्री आहे. थोडं संयम ठेवा, थोडा विश्वास ठेवा आणि सरकार तुमचं न्याय देणारच. जर तुम्हाला तुमचा सप्टेंबरचा हप्ता मिळालाय का नाही, कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही लिहा आणि ही माहिती प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण भेटू पुढच्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार आणि जय महाराष्ट्र.